धन्यवाद.
ठिकाणी राजा बैलाचे मालक हिंद केसरी विलासनाना 32 शिराळा, दिलावर खान चिपळूण आणि हनुमंत पाटील दादा अंत्री यांच्याकडून या ठिकाणी चौकट राजा पप्पू ड्रायव्हरला रुपयाचा बक्षीस आहे.
सुटला सुटला 14 पोहोचतोय आणि 14 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
दोघे पळतायत, दोघात या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे दोघात लढत, परंतु या ठिकाणी बाजी मारली वेगाच्या शेवटनं.
गट क्रमांक 14चा निकाल, 14चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आणि तुळजाभवानी प्रसन्न कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या छोट्या मामाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला कुमार जयेश अभिजित भैया पवार फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला.